ठीक आहे, आपण
मला
अभिजित काय, पण मग पुन्हा काकांचं वाक्य मला आठवतंय की ससा कोण आहे, कासव कोण आहे, आम्ही कासवाच्या गतीने चाललोय. काका 171 तरी तसं बघायला गेलं तर फारच कासवाचं स्पीड कमी आहे तुमच्या.
अजिबात नाही आहे, कारण आत्ता ही पहिली पोस्टल फेरी चालू आहे, पोस्टल फेरी चालू आहे आणि काही मतदारसंघामध्ये आता EVM चालू झाले. त्यामुळे निश्चितपणे आत्ता वाजतायत 8:50, 9:15 9:30 पर्यंत जेव्हा पहिली फेरी येईल EVM ची तेव्हा लक्षात येईल की कल कोणाच्या बाजूने आहे.
म्हणजे तुम्ही कुठं देशातही डॅमेज कराल, राज्यातही डॅमेज कराल, एवढं तुम्हीच येणार,
डॅमेज नाही, आम्ही सत्तेत आम्ही देणार आहोत. आम्ही सत्तेत येणार आहोत. हे माझं
जॅकेट शिवलंय, जॅकेट शिवलंय.
नाही, नाही, जॅकेट घालायचं आम्ही शिकवलंय तुम्हाला. त्यामुळं सकाळी 7 वाजल्यापासून मी त्या वाक्यावर फर्म आहे, 7 त्या वाक्यावर मी ठाम आहे. आम्ही सत्तेत येणार आहोत.
11 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत
फिक्स म्हणलं.
सत्तेत आल्यानंतर ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
मी कार्यकर्ता आहे, पक्षाचा मी कार्यकर्ता आहे, त्यामुळं काम करत राहणं हे माझं काम
थोडा पूर्वी सोलापूरच्या बद्दलचं आलं होतं, प्रणिती शिंदे आघाडीवर होत्या, तुम्ही स्वतः सोलापुरात प्रचाराला होतात, काय तुमचा अंदाज आहे?
आहे. आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं 3 इलेक्शनला 14, 19 आणि 24 3 निवडणुकीला 3 उमेदवार दिले आणि निश्चितपणे मागचे दोन्ही उमेदवार हे सपशेल अपयशी ठरले. कुठलंही काम त्या ठिकाणी केलं गेलं नाही. शेवटचे जे उमेदवार होते जे सिद्धेश्वर स्वामी, त्यांचं तर जात पडताळणी दाखला खोटा निघाला, त्या ठिकाणी त्यांच्याकडून फसवणूक झाली सोलापूरच्या जनतेची.
त्यांचं मौन हे तुमच्या पथ्यावर पडणार आहे का?
त्यांचं मौन नाही, प्रणितीताईंनी 15 वर्षात केलेलं काम, सुशीलकुमार शिंदे साहेबांनी केलेलं काम, हे कामाच्या अजेंड्यावर त्या ठिकाणी आम्ही निवडून येणार आहोत.
किंवा राम सातपुते हा उमेदवार चुकला.
निश्चितपणे त्या ठिकाणी काल भाजपच्या 2 नेत्यांनी म्हणजे गिरीश महाजन असतील आणि चंद्रकांत दादा पाटील एक 8 दिवसापूर्वी बोलले होते की आमचं या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी चुकलेलं आहे.
बरं ठीक आहे, आकडेवारी समोर येताना दिसतं. विलास.